Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अठरा मंत्र्यामध्ये एकही बौद्ध मंत्री नाहीये. हे नवं सरकार बौद्ध विरोधी आहे का? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्या झाल्या सहाशे करोड रुपये त्यांनी सामाजिक न्याय विभागाचे पाठीमागे घेतले, ज्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये रमाई घरकुल योजना असेल, अनुसूचित जातीचे शेकडो प्रश्न असतील ते प्रलंबित आहेत. निधी नाही म्हणून सामाजिक न्याय विभागातून आम्हाला हकलून दिलं जातं. तुमच्याकडून निधी वाढून मिळण्याची अपेक्षा होती, तुम्ही निधी परत घेतला आणि आता अठरा मंत्र्यामध्ये एकही बौद्ध मंत्री नाहीये. तुमच्या चाळीस गुवाहाटीला गेलेल्या आमदारामध्ये दोन बौद्ध आमदार होते, एक महिला होती, एक पुरुष होती, त्यांना तुम्ही संधी दिलेली नाही. आणि आता या अठरा मंत्र्यामधून एक जणाच्या माथी तुम्ही सामाजिक न्याय मंत्री पद मारणार आहे. जर बौद्ध इतर सामाजिक न्याय मंत्री झाला तर या महाराष्ट्रातल्या बौद्धावर, अनुसूचित जातीवरती अन्याय झालेला आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये सुद्धा झाला, या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा झाला. बौद्ध मंत्र्याशिवाय इतर जातीच्या मंत्र्यामध्ये बौद्धांबद्दल, त्या समाजाच्या विकासाबद्दल अस्मिता नाही, संवेदना नाही. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे की नव्या सरकारमध्ये निदान तुम्ही तरी सामाजिक न्याय मंत्री हा बौद्ध कराल, परंतु तुम्ही तुमच्या अठरा मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांमध्ये एकही बौद्धांना संधी दिलेली नाही. त्यामुळे कुठंतरी भारतीय जनता पार्टीच्या पावलावर पाऊल टाकून जर एकनाथ शिंदे बौद्धांना महाराष्ट्रात नाकारत असतील तर हे महागात पडेल. राज्यव्यापी भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. तुम्ही जर आम्हाला दुर्लक्षित करत असाल, या सरकारच्या कार्यकाळामध्ये बौद्ध अत्याचार वाढत चाललेले आहेत, बौद्धांवरती अन्याय होत चाललेले आहेत आणि त्यांची आर्थिक कोंडी करण्यासाठी जर सामाजिक न्याय विभाग इतर जातीच्या मंत्र्यांकडे देत असाल तर पुन्हा या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जातीवरती अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी की तात्काळ भीमा कोरेगावमधील सर्व गुन्हे पाठीमागे घ्या, सामाजिक न्याय विभागाचा मंत्री हा बौद्धच करा आणि सहाशे करोड जे तुम्ही परत घेतले ते तात्काळ रिलीज करा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. दुर्दैव आहे की आपल्या या अठरा मंत्र्यामध्ये एकही महिला नाही, आपल्या या अठरा मंत्र्यामध्ये एकही बौद्ध नाही. बौद्धांना नाकारून राज्यामध्ये
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.